हातोहात पैसे लांबवणाऱ्या आंतरराज्य टोळीतील दोघा चोरट्यांना पंढरपूर पोलिसांनी अटक केली आहे.
पैशाची बॅग हातोहात चोरणाऱ्या आंतरराज्य टोळीतील दोन आरोपींना पंढरपूर शहर पोलिसांनी गजाआड केले. योहान प्रसाद गुडेट्टी वय शेहेचाळीस, रवी नागराज नायडू वय एकोणपन्नास, राहणार दोघे कपारलाटिप्पा, तालुका कावली, जिल्हा वेल्लोर अशी त्यांची नावे आहेत. पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात एच डी एफ सी बँकेच्या बाहेर पैशाची बॅग चोरीचा गुन्हा दाखल होता. हे चोरी करणारे योहान गुएट्टी व रवी नायडू असल्याचे पोलिसांची खात्री झाली होती. ते आंध्र प्रदेशमधून सोलापूर जिल्ह्यात येणार आहेत अशी खात्रीशीर बातमी पंढरपूर शहर गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून दोन दुचाकी व गुन्ह्यास चोरीस गेलेल्या रकमेपैकी तीन लाख जप्त करण्यात आले. ही कामगिरी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Ashish Kamble, police sub inspector Rajesh Gosavi, सहाय्यक पोलीस फौजदार शरद कदम, कल्याण ढवणे, पोलीस हवालदार सूरज हेंबाडे, सिरमा गोडसे, प्रसाद आवटी, सचिन हेंबाडे, विठ्ठल विभूते, निलेश कांबळे, शहानी मंडले, समाधान माने, बजरंग बिचकुले, रतन जाधव यांनी केली.